नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव अनिल शामराव वगैरे, तालुका ए, गाव हबिशवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हम्म. अं, आता जे बघतोय आपण, साधारण किती गाय आहेत तुमच्या?
माझ्या गाई आता सात आहेत.
सात.
हां.
आणि दुग्ध व्यवसाय कधीपासून करताय तुम्ही?
पाच वर्षापासून.
पाच वर्षापासून. मग पाच वर्षाचा अनुभव आणि आता काय तुम्ही मिल्क चार्जरकडे वळाला आणि मिल्क चार चार्जर चालू केल्यापासून आता ह्या एका महिन्याचा अनुभव काय वाटतं तुम्हाला?
हां. हां. म्हणजे पहिलं आहे ते गया अ, सारख्या आजारी पडत होत्या, म्हणजे सारखं.
हम्म.
आणि हे म्हणजे सारखं मला तर एकदा अ, गया अशा वळीने आज सकाळी टोचले का संध्याकाळी टोचायला लागत होत्या, असं म्हणजे रोग सारखं भयंकर सारखं.
बर. किती दिवस असं ह्याला तुम्ही समस्येला?
अहो आंबलो गया एकाच वेळ आली मला.
हा,
मग परत मिनरल मिक्सचर पण ते काय वापरलं न वापरलं ते काय सारखंच काय वाप वापरलं लय वापरलं, लय बकेट झाली मोठी हो का ते मोठी त्याचीच बकेट आहे ती.
मिनरल मिक्सचर वापरलं ह्याच्या आधी? किती वापरलं? म्हणजे मिनरल मिक्सचरचे.
हां.
आणि किती कंपनी वापरली?
अं, प्रत्येक कंपनी बाहेर हिमचॅलेटेड हे हा सगळ्या पालत्या घातल्या, पण ती काय वापरलं न वापरलं काय मला काय रिझल्टच दिसत नव्हता.
सगळ्या कंपन्या पालथ्या घातल्या म्हणायचं. हा, म्हणजे हा.
हां. मग हे आणि ती गाई जर एखादी मागं जर हागली तर पुढं तोंडापुढं अशी तड्या पडत होत्या.
हम्म. बर, इतकं पातळ.
हां, लय पातळ
हा
पातळ.
हा
आ, एक तर गाय माझी ती अशी नुसती अं, पातळ पातळ होऊनच पाक बारीक झाली. मी ती एक लाख सात हजार लागली ती ती फक्त बारा हजार गेली,
हा. एक लाख सात हजाराची बारा हजाराला.
बारा हजार गेली.
तिला जर मिल्क चार्जर जर माहिती असतं तर आज.
ती गाय राव लय भारी झाली असती, पण ती तेव्हा माहित नव्हतं ना मला.
हा, बर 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 बर.
हां.
आणि आता जे बघतोय आपण, आता ह्या तुम्ही ह्या महिन्यात चालू केलं, त्याच्या आधी तुम्हाला डॉक्टरचा समस्या किती असायची?
हं, हं. डॉक्टर हे दोन तीन रोजाला असायचं.
तीन दिवसाला किती बिल व्हायचं?
हां, तीन दिवसाला असायचं. त्याचं एक सातशे रुपये बिल व्हायचं आणि मेडिकलचं एक चार पाचशे रुपये व्हायचं.
बर, म्हणजे हजार दीड हजार रुपये तुम जर आठ दहा दिवसाला.
हां, जातच होतं जात. हां
ओके. तर मला सांगा, आता जे आपलं खर्च मिल्क चार्जरचा आणि पहिल्या डॉक्टरचा खर्च आणि मिनरल मिक्सचरचा खर्च ह्याची तफावत काढली तर?
हां हां हां. ही तफावत काढलं तर ही एवढंच पैसे जाते ना.
हा
फक्त मला काय झालं, मी हे मिल्क चार्जर वापरल्यापासून खपरी पेंट चारायचं बंद झालं.
हा, म्हणजे ती खर्च कमी झाला.
ती का तीन पोती त्याला जात होती, मग ही ह्याला मी अं, वापरायला लागलो, मग त्याच्या अंगावर तशीच चकाकी यायला लागली.
हा, म्हणजे खपरी पेंट चारून जी चकाकी येत नव्हती ती मिल्क चार्जर यायला लागली आणि तुमचं मिनरल मिक्सचर बंद झालं ना, आणि डॉक्टर बंद झाला.
ती हे नाही यायला यायला लागली यायला लागली. बंद झालं. हां, डॉक्टर बंद झाला.
आता
डॉक्टर बंद झाला.
आता खपरी पेंडीचा साधारण खर्च किती व्हायचा?
अं, तरी महिन्याला अं, तीन पोती जाते ती.
म्हणजे साधारण कितीला पोत आहे?
एक अडीच हजारला पडतो.
मग अडीच पोते साडेतीन म्हणजे साडेसात हजार, बरोबर.
साडेसात हजार. हां, कमी झालं.
ती वाच जाऊ कमी झालं. डॉक्टरला सरासरी महिन्याला खर्च किती यायचा?
मग सरासरी डॉक्टरला एक अं, तीन हजार धरायचा आणि मेडिकल एक दोन अडीच तीन हजार होते.
हा, म्हणजे ती पाच हजार, सात आणि पाच बारा, म्हणजे साडेबारा हजार झालं, बरोबर.
हां, पाच सहा हजार होत होते. सात आणि पाच बारा हजार होते. हं, झालं. हं.
आणि तुमच्या मिनरल मिक्सरला किती खर्च यायचा?
मिनरल मिक्सचर काय काय चार चार हजाराचं असायचं, काय साडेतीन हजाराचं असायचं.
तर सरासरी महिन्याला मिनरल मिक्सरचा खर्च हा म्हणजे केवढ्याचा, म्हणजे कितीला येते सरासरी टेंटेटिव्ह?
एक पॅकेट जात होतं पंचवीस किलोचं, तीन हजार चार हजार रुपये जात होतं.
म्हणजे तीन हजार, म्हणजे बारा आणि तीन पंधरा, म्हणजे पंधरा हजार ही महिन्याला खर्च आहे तुमचा.
हां, पंधरा हा येत होता. आणि टेन्शन जास्त, टेन्शन जास्त.
टेन्शन जास्त.
हा म्हणजे
एवढा खर्च करून तुम्हाला तोटा किती झाला?
लय तोटा. आणि विषय काय होता माहिती आहे का, आज जर गाई वांगारली म्हणजे काय जर गाई खात नसेल तर दोन तीन दिवस दुधाला कमी, दुधाला कमी आहे.
हा हम्म हम्म म्हणजे ती तोटा. हम्म
आणि मेन म्हणजे टेन्शन जास्त, नीट होते का लवकर नाही अजून असं ह्याच्यामुळं.
हम्म हम्म म्हणजे साधारण एक गाय तुमची किती लाखाची मिली?
एक गाय बघा एक लाख सात हजाराची होती ती.
म्हणजे एक लाख सात हजार तिथं तोटा झाला, बरोबर.
हा हा
पुन्हा एक लाख बारा हजारला गाय आणली, इकली केवढ्याला?
हा विकली बारा हजारला.
बारा हजार, म्हणजे तिथे एक लाख, म्हणजे दोन दोन लाख बारा हजार तोटा झाला.
हा तोटा झाला.
आणि डॉक्टरला पंधरा हजार महिन्याला, म्हणजे हे सगळा तुमचा हे खर्च.
हा खर्च. हा
म्हणजे दूध व्यवसाय करायचा फायद्यासाठी का तोट्यासाठी?
नाही नाही ते आणायचं आणि त्यांनाच देत झालं.
हा
म्हणजे जसं बिल येत होतं ही येत होतं नाही ते त्यांचं त्यांनाच, आपल्याला काहीच मिळत नव्हतं.
मग ते व्यवसाय फायद्यासाठी करायचा का तोट्यासाठी?
ते फायद्यासाठी काहीतरी करायचा होता. मग ही सगळा तोटाच होता त्यांचं.
हा मग व्हायच काय? मग जर जर दुग्ध व्यवसाय जर परवडबल वाटत असेल किंवा परवडायचा करायचा असेल तर काय केलं पाहिजे?
हम्म मिल्क चार्जर वापरलं पाहिजे, वापरलं पाहिजे.
हा
हे अत्यंत म्हणजे जर गोटा टेकवायचा असेल का नाही की मिल्क चार्जर वापरलं पाहिजे.
हा जर मोठ गोट्यात मिल्क चार्जर जर नसलं तर गोटा सक्सेस होईल का हो कंटिन्यू?
हा हे अजिबात होत नाही. हे गोचडं बिचडं लय लागत होती तरी गोचडाचं प्रमाण कमी आले.
हा म्हणजे मिल्क चार्जर चालू केल्यापासून गोचडी गप झाली.
हा हा गोचडी हे अजिबात नव्हती.
अशी चमक होती हो गाय पहिले कशी असायची?
ही सोडून बघा ती दुसरी ती जरा ठकल्या नाही तर तिच्या अंगावर लय चमक होती.
हा
हा आणि याला खपरी बिपरी काहीच नाही.
आणि आता तुमची वैरण सुद्धा काय एकदम निकस प्र प्रतीची आहे.
वैरण एकदम बाद आहे, पण अशी इचून खाते ती वैरण.
बर.
अशी भूक लागते. आता संध्याकाळी नाही चारला वैरण कट केली की नाही, वैरण टाकली का नाही, नुसती अशी ओढत नाही ती त्या वैरणीकडे.
हा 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 पहिले ह्याच्या आधी कशी करायची?
हे जरा निम्मी अर्धी राखायची, उभारायची, वरडायची, शांत शांतपणा खात नाही, खात नाही.
हा म्हणजे वैरण खात नव्हती पहिले. आणि आणि तुमचा एक अनुभव होता की पहिले तुम्ही स्वतःच दूध खात नव्हता.
काय हा चहाच पित ना तू हे मालकीन प्यायची, पण मला भ्या वाटायचं, नको वाटायचं.
हा हा का?
मला ते वाटायचं वेगळंच वाटायचं, मसाला दूध वेगळं ती वेगळं वाटायचं.
हा
पण आता ते जसं दूध जे घटे लागलं तसं मी दही लावून खाते बा.
हा म्हणजे क्वालिटी कशी म्हणजे एकदम चेंज झाली.
लय चेंज झाले, लय अपाट चेंज झाले.
हा म्हणजे आता मला सांगा, जर्शीचं दूध तुम्ही खात नव्हता, म्हशीचं खायचा.
खात नाही, खायचं
आता जर्शीचं दूध आहे का म्हशीचं दूध कळतंय का?
काहीच हे करत नाही, काहीच हे करत नाही.
हा आता तुमची पहिली फॅट किती लागायची?
पहिली फॅट तीन दोन तीन एक तीन तीन पत्र लास्ट लय कटाकट लय तीन चार पत्र जाते.
म्हणजे तीन एक तीन दोन आणि S N F
हा S N F आठ झिरो आठ एक आठ दोन एवढ्यात.
आठ एक आठ, म्हणजे ती काय जनरल तीन डेऱ्या एस एन एफ.
ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी तीन डेऱ्या बदलल्या. हा मला जगापेक्षा दीड दोन रुपया कमीच द्यायची.
हा, फॅट नसल्यामुळे देतच नव्हते.
फॅट नसले त्यांनी कुठला द्यायचं? हा
मग अं, हे तुमचं मिल्क मिल्कचार्जर वापरलं, माहीत झालं.
हा
मग अं, वापरल्यानंतर विसाव्या दिवसानंतर रिझल्ट आला.
हा वीस दिवस.
वीस दिवसानंतर रिझल्ट
मग वीस दिवसापर्यंत तुमच्या अशा मनाची घालमेल झाली नाही का?
न
रिझल्ट हाय एवढं महाग वापरायचं, रिझल्ट हाय का नाही नुसतं
होत होती, पण मला वाटायचं जरा थांबा, अजून जरा रिझल्ट हाय, रिझल्ट लगेच काय कळ कळू शकणार नाही.
हाय. म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की मिल्कचार्जर जर वापरायचं असलं तर तीन महिने कंटिन्यू वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे. हा,
त्या गाईच्या शरीरातली झीज भरून निघल्याशिवाय रिझल्ट भेटणार नाही.
बरोबर, भेटणार नाही.
पण तुम्ही सध्या मिल्कचार्जर चालू केल्यापासून तुमचं फॅट एस एन एफ मध्ये काय बदल झाला?
हं. फॅट एस एन एफ मध्ये बघा, पहिला ते आता तीस रुपये रेट असला तर मला अठ्ठावीस रुपये द्यायची, अठ्ठावीस दहा ना अठ्ठावीस सत्तावीस नव्वद ना असा द्यायची.
हा हा
आता तेहतीस रुपयेनं साडे बत्तीस ना तेहतीस ना असा पडतोय.
म्हणजे तुम्हाला चार रुपये दर वाढला.
हा, चार रुपये रेट वाढला.
म्हणजे पहिलं ही दोन रुपये रिवर्स आणि आता
मला एक तर एक तर चेअरमन काय म्हटलं, माझं दूध जरा दोन जागेला आहे.
हा
एक चेअरमन म्हटलं जरा पाणी घालून आण की जरा म्हटलं.
<laughs> का
मला म्हटलं ही देऊन परवडत नाही मला म्हटलं.
हा हा आता क्वालिटी किती लागते
मी म्हटलं मी पाणी घालत नाही म्हटलं, जे आहे तिथे म्हटलं. आता बघा माझं चार आठ चार नऊ पाच झिरो पत्र जाते.
गायची? क्वालिटी चार आठ
हा, गाईची क्वालिटी चार आठ चार नऊ चार पाच झिरो पत्र जाते, हा दरात जाते.
पाच झिरो म्हणजे म्हशी दरात गेलं.
आणि एस एन एफ आहे ती आठ आठ पासून ते नऊ झिरो पत्र लागते, नऊ एक नऊ एक पत्र असं जाते.
आणि एस एन एफ तुम्ही ही सांगताय ही सांगताय पण लोकांना विश्वास बसेल का जर्शीची एवढी एस एन एफ फॅट लागतोय?
विश्वास आता त्यांनी वापरायला पाहिजे, वापरल्याशिवाय असं त्यांनी आधी वापरून बघायचं मग विश्वास ठेवायचा.
म्हणजे फुकट कमेंट करण्यापेक्षा किंवा फुकट म्हणण्यापेक्षा काय खरं आहे काय खोटं आहे त्यापेक्षा स्वतः तीन महिने वापरलं पाहिजे.
हा, त्यांचं त्यांनी स्वतः हा स्वतः वापरलं पाहिजे.
नाही तर काय शेतकरी काय करते ते,
नाही नाही, एक डबा आणायचा ते मग त्याच्यात ते रिझल्ट त्यांना दिसणार नाही, एक दोन डबे दिसणार नाही,
हा आता तुम्ही दोन डबे चारले तुम्हाला काहीच रिझल्ट दिसत.
आजी अजिबात दिसणार नाही. वीस दिवस वीस दिवसानंतर सगळा रिझल्ट.
म्हणजे तुमचे साधारण डबं किती झालं?
आता सात सात डबे झालं.
सात डबं.
हम्म.
म्हणजे एका महिन्यात तुम्ही सात डबं उडवलं, बरोबर?
हा, उडवलं उडवलं.
मग मला सांगा, एक आणि दोन डबं उडवून लोक तर्क बांधतात, त्यांना काय सल्ला द्याल?
त्यांना असा रिझल्ट येऊ शकत नाही. जरा म्हणजे धीर धरला पाहिजे माणसाने, जरा धीर धरला पाहिजे.
हा
रिझल्ट आहे पण धीर धरला पाहिजे.
म्हणजे आता जे शेतकरी आहेत की ह्या दूध व्यवसायामध्ये जी गाय गाप जात नाही किंवा खूप समस्या असते त्या अशा शेतकऱ्यांना एक ठोस मान्य श्री राम सरांची पर्याय दिलाय, ह्याबद्दल काय वाटतं?
हम्म. बरं, मला वाटतंय, माझ्या तर जीवाला वाटतंय बघा, आता मी तर ठरवलंय बघा, वीस तीस हजारातनं अशा खटकाला द्यायच्या गया आणायच्या आणि आपले मिल्कचार्जर वापरायचं आणि गया गाप घालून विकायच्या.
हा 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 म्हणजे जे मरणाच्या दारातनं गाया काढायच्या म्हणजे ही एक पुण्य आणि दुसऱ्या माणसाला चांगल्या गाया मिळतील, म्हणजे हे एक पुण्याचं काम तुम्ही.
हा हा, बरोबर बरोबर आहे. जर ठेवायची असली तर आपण ठेवू शकतो ना, ती सगळं क्लिअर होऊ शकते.
हा हा आणि आता मला सांगा, ही जी गाय आहे ह्या गायला पहिली जी चमक होती ती कशी असायची?
चमक अशी केस उभारलेली हे असं असायची ते असायची, म्हणजे असं काही एवढे लई चमक नसायची.
हम्म ओके.
हा, म्हणजे माझ्यापाशी खपरी नसल्यामुळे लई चमक नसायची.
आता तुम्हाला
काय काही लोक चमकसाठी खपरी चारते, लई चारते, काय नसायचं.
हा
मी आता खपरी बिपरी काहीच विचारत नाही.
हम्म हम्म हम्म.
अं, तुम्हाला जे बकेट देतात त्या तुमचे भडंगे सर.
हां हां.
अं, नमस्कार सर.
नमस्ते.
अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सचिन बडेंगे, सांगोलाचा डीलर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठरा शहाण्णव चाळीस बहात्तर.
हम्म.
माझ्या शॉपचं नाव माऊली ॲग्रो, सांगोला.
हम्म. ओके, धन्यवाद.
आणि एक.